नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, धुळ्यामध्ये नवीन राजस्थानी बोकडांची गाडी येणार आहे आणि गाडीमध्ये कशी क्वालिटी असणार आहे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे. मित्रांनो, ही क्वालिटी गाडीमध्ये नसणार आहे, पण अशीच क्वालिटी तुम्हाला येत्या गाडीमध्ये बघायला भेटणार आहे. ही जी क्वालिटी तुम्ही पाहताय ही क्वालिटी मागच्या गुरुवारी जी गाडी आली होती मागच्या आठवड्यामध्ये, तर अशी क्वालिटी त्या गाडीमध्ये आलेली होती, तुम्हाला बघायला भेटेल. संपूर्ण दावण बांधलेली आहे, तुम्ही बघू इच्छिता मित्रांनो. त्याचबरोबर आता ही जे तुम्हाला संपूर्ण कशी कशी क्वालिटी गाडीमध्ये असते ही संपूर्ण तुम्हाला इथं बघायला भेटणार आहे. तर जर कोणालाही राजस्थानी बोकड खरेदी करायचे असतील, जसे की शिरोही, गुजरी, अजमेरी व उर्वरित एक दोन कोटामध्ये जर तुम्हाला घ्यायचे असतील तर तुम्ही लगेच संपर्क साधू शकतात. मोबाईल नंबर दिलेला आहे. गाडी ही परवाच्या दिवशी येणार आहे. परवा म्हणजेच गुरुवारी सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी ही गाडी धुळ्यामध्ये येणार आहे. जर कोणालाही राजस्थानी बोकड घ्यायचे असतील तर तुम्ही लगेच संपर्क साधू शकता. तर आता तुम्हाला जे बोकड दाखवतो ही संपूर्ण बोकड तुम्हाला मित्रांनो एक पाच हजार, सहा हजार, सात हजार, साडेसात हजारची रेंजचे तुम्हाला दाखवतोय. म्हणजे असं धरून चला तुम्हाला हे जे बोकड आहे मित्रांनो, हे बोकड तुम्हाला पट्टीच्या हिशोबाने भेटतील. आता काही तुम्हाला जी अगोदर जी पट्टी दाखवली ती पट्टी साडेसात, सव्वा सात, सात हजार अशी पट्टी होती. जशी तुम्ही मोठ आता बघा ही देखील सात हजार, साडेसहा हजार अशी साडेसात हजार अशी पट्टी असणार आहे, तुम्ही बघू शकता. गाडीमध्ये मित्रांनो टोटल वेट गेन जर तुम्हाला बघायला म्हणजे जे भेटेल ते जवळपास सात आठ किलोपासून तर जवळपास अठरा, एकोणीस ते वीस किलोपर्यंतची तुम्हाला बोकड गाडीमध्ये बघायला भेटेल. एका गाडीमध्ये जवळपास तुम्ही असं धरून चला दोनशे ते सव्वा दोनशे, अडीचशेपर्यंत बच्चे तुम्हाला एका गाडीमध्ये बघायला भेटतील, जे तुम्हाला घ्यायला भेटतील. दोनशे अडीचशे बच्च्यामधून तुम्हाला आवडतील ते बच्चे तुम्ही चॉईस करू शकता. तुम्हाला कुठल्याही प्रकारची जबरदस्ती नसते. फक्त जो माल तुम्ही घेताय मालाला तुम्ही तेवढा मोल लावा, म्हणजे तेवढा दाम तुम्ही लावा, म्हणजे तुमचंही काम झालं आणि आणणाऱ्या व्यापाऱ्याचंही काम झालं. तुम्हाला दाम मी सांगून दिलेला आहे, चार हजारापासून तर साडेसातपर्यंत तुम्हाला इथं बच्चे घ्यायला भेटतील. ते पण पट्टीमध्ये एक दोनला दाम जास्त लागतो, पट्टीला दाम कमी लागतो. तुम्ही बघू शकता आता ही मागच्या हप्त्याची गाडी होती, त्याच्यात काय क्वालिटी होती तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे. त्याचबरोबर किती बच्चे येत आहे, कस्टमर देखील येत आहे, संपूर्ण काही येत आहे. मित्रांनो, सौदा करण्या अगोदर तुम्हाला एक सांगू इच्छितो, तुम्ही जे बच्चे काढता आहेत त्या बच्चांचा लवकरात लवकर सौदा करायचा प्रयत्न करायचा, कारण की दुसरे देखील कस्टमर आलेले असतात. त्याचबरोबर तुम्ही बऱ्याचदा चांगली क्वालिटी बांधून ठेवतात, त्याच्यानंतर सौदा झाला नाही झाला, त्याच्यानंतर मग परत चांग जे लोकांना चांगली क्वालिटी पाहिजे असते ते लोकांना ती भेटत नाही. म्हणून तुम्ही जसं येत आहे दावणीवरती जर बच्चे बांधताय तर लवकरात लवकर सौदा करायचं, नाही पटलं तर सोडून द्यायचं. कुठल्याही प्रकारची जबरदस्ती नसते. <clears throat> तुम्हाला पसंत आहे तर हो, नाही तर नाही. फक्त दावणीवरती आहे तोपर्यंत तुम्हाला ते बच्चे भेटतील. एकदाचे बच्चे सुटले त्याच्यानंतर तो दाम परत मग बसत नाही. एक तर मग तुम्हाला असं वाटतं की बच्चे सुटून गेले किंवा काही झालं, हे झालं, ते झालं. त्याच्यामुळे वादविवाद होण्यापेक्षा तुम्हाला जे बच्चे पसंत आहेत त्या बच्चांचं दावणीमध्ये बांधल्या बांधल्याच सौदा करा.
आणि त्याच्यानंतर तुम्ही तुमचे बच्चे वगैरे घेऊन जाऊ शकता. कुठल्याही प्रकारे मित्रांनो बच्चं बदल केलं जात नाही, कारण की यांना माहिती आहे आपण जी पण यांना क्वालिटी देतो ती क्वालिटीचा दाम आपण यांच्याकडनं घेऊ. म्हणजे आता त्यांनी तुम्हाला चांगली क्वालिटी दिलेली आहे तर त्याचा दाम तुम्हाला द्यावाच लागणार आहे. त्याच्यात बच्चं बदल करायचा कुठल्याही प्रकारे काहीच हे नाही आहे, है ना. आणि असं कधी घडलेलं पण नाही हे बच्चं बदललं असं. आतापर्यंत भरपूर कस्टमर आलेले आहेत. इथं डाग नाही काही नाही, एकदम तुम्हाला तुमची दावण जसं सौदा झाला फटक्यात तुम्ही दावण गाडीमध्ये तुमचे बच्चे टाकतात, पैसे मोकळे करतात, एवढाच विषय. एकदम मित्रांनो असं नाही आहे तुम्ही आले तुम्हाला माल घ्यावाच लागेल. आपण तुम्हाला कधीच सांगत नाही की तुम्ही तिकडनं मोठी गाडी घेऊन या. तुम्ही येताना लहान गाडी घेऊन या. लहान गाडीमध्ये तुम्हाला म्हणजे जसं मोटरसायकल वगैरे घेऊन या किंवा बसने या. तुम्हाला पसंत आली क्वालिटी, दाम बसला तर घ्या, नाही बसला तुम्ही बिनधास्त चालले जा. तुम्हाला कुठल्याही प्रकारची जबरदस्ती नाही आहे की दावण बांधून ठेवली आणि मग तुम्ही घेतला नाही, असंतला काहीच भाग नाही आहे. पसंत आला तर ठीक आहे, नाही पसंत आला तो विषय संपला. हां, पण एकदा दिलेला इसार वगैरे जे असते सौदा झाला म्हणजे झालेला असतो, त्याच्यानंतर त्याच्यानंतर काही हे नसतं त्याला. तरीही व्यापाऱ्यांनी एक दोन ठिकाणी बोलले होते, तुमचा सौदा जरी झाला तुमच्याकडे पैसे नाही बी आले तर आम्ही तुमचे पैसे जे असेल सौदा कॅन्सल करू. एकदम साधा सरळ व्यापार आहे मित्रांनो, काहीच हे नाही आहे. फक्त जी तुम्ही क्वालिटी बांधलेली आहे तीच तुम्हाला दिली जाईल. हे बघा असे बच्चे हे सात हजारचे रेटचे बच्चे तुम्ही बघता, साडेसात, सात, सव्वा सात, म्हणजे जेवढी तुम्ही मोठी पट्टी घेशाल, वीसची पट्टी, बावीसची पट्टी किंवा दहाची पट्टी, जेवढी पट्टी मोठी तेवढा दाम कमी तुम्हाला लागेल. आता हे एकदम ओरिजिनल क्वालिटीचे बच्चे तुम्हाला बघा शिरोही आणि गुजरीमध्ये बघायला भेटेल क्वालिटीचे बच्चे. असे जवळपास दोनशे ते अडीचशे बच्चे येतात. दोनशे अडीचशेमधून तुम्हाला धुळ्याला यासाठी बोलावलं जातं की तुम्हाला वरचा चांगला टॉपचा माल भेटावा. कारण की मित्रांनो बाजारामध्ये कसं असतं, समजा दावण बांधलेली असते, एखादी बच्चा आजारी असेल किंवा पाय फेकत असेल किंवा काही असेल, चालण्यामध्ये थोडं वेगळं असेल, तर तुम्हाला इथं तसं नसतं. बच्चं चारतंय फिरतंय, शेपीचा गोंडा वर आहे, कसं खातंय काय खातंय, त्याची चाल कशी तुम्हाला बघायला भेटेल बघा. मग ते बच्चं खरेदी करायचं की नाही खरेदी करायचं हे तुमच्यावर डिपेंड आहे. बाजारमध्ये तसं नसतं, बाजारामध्ये धावपळ असते, भरपूर गिऱ्हाईक असतं, तुमच्यासाठी टाईम नसतो. म्हणजे सांगायचा अर्थ असं, इथं कसं तुम्ही आरामात खरेदी करू शकतात. आरामाचा अर्थ मित्रांनो एवढाही आराम नाही की बच्चांना चारा खाऊ दिला जाणार नाही असं. तुम्ही दावण बांधली लगेच चारा खाऊन बच्चे हे करा.